हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं महत्त्वपूर्ण जनरल नॉलेज विश्वसनीय चॅनल gk with Shilpa मध्ये. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, प्लास्टिक उद्योगासाठी कोणता देश प्रसिद्ध आहे? ऑप्शन ए भारत, बी चीन, C America, D Australia. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. प्रश्न दुसरा आहे, भारतात काळे वाघ कुठे बघायला मिळतात? Option A Rajasthan, B Odisha, C Gujarat, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ओडिशा. ओडिशा इथे काळे वाघ बघायला मिळतात. प्रश्न तिसरा आहे, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवू नये? ऑप्शन ए बेरी, बी पपई, सी आंबा, डी चिकू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बेरी. बेरी हे फळ फ्रीजमध्ये ठेवू नये. प्रश्न चौथा आहे, कोणत्या धान्याला गरिबाचे अन्न म्हणतात? ऑप्शन ए गहू, बी ज्वारी, सी बाजरी, डी नाचणी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बाजरी. बाजरी या धान्याला गरिबाचे अन्न म्हणतात. प्रश्न पाचवा आहे, कोणता सुकामेवा खाल्ल्याने हाडे मजबूत होतात? ऑप्शन ए काजू, बी बदाम, सी मनुके, डी पिस्ता. फ्रेंड्स, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए काजू. काजू खाल्ल्याने हाडे मजबूत होतात. प्रश्न सहावा आहे, मच्छी खाल्ल्यानंतर कोणता पदार्थ खाऊ नये? ऑप्शन ए केळी, बी दही, सी गूळ, डी चॉकलेट.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दही. दही व तसेच अन्य दुग्ध दुग्धाचे पदार्थ खाऊ नये. प्रश्न सातवा आहे, भारतात कोणत्या शहरात राष्ट्रपती भवन आहे? Option A Mumbai, B Gujarat, C Navi Delhi, D Nagpur. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नवी दिल्ली. नवी दिल्ली इथे राष्ट्रपती भवन आहे. प्रश्न आठवा आहे, शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए थायरॉइड, बी दमा, सी कॅन्सर, डी कावीळ. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दमा. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्याने दमा, खोकला असे अनेक प्रकारचे रोग बरे होतात. प्रश्न नववा आहे, पंतप्रधान Narendra Modi यांच्या पेनाची किंमत किती आहे? ऑप्शन ए एक लाख तीस हजार, बी पाच लाख बारा हजार, सी पंधरा लाख, डी पंचवीस लाख तीस हजार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एक लाख तीस हजार Narendra Modi यांच्या पेनाची किंमत आहे. प्रश्न दहावा आहे, जगातील पहिला मानव कोणत्या देशात जन्माला आला? ऑप्शन ए चीन, बी भारत, सी इजिप्त, डी आफ्रिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आफ्रिका. आफ्रिका या देशात पहिला मानव जन्माला आला होता. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमचे किती प्रश्नांचे उत्तर बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.